असला चहा कुठं नाही, एक नंबर चहा आहे.
चहा फक्त अव्वलचा.
एकदा प्याल रोज याल, अव्वल चहा.
एक नंबर. आणि मी रोज सकाळी उठल्यावर पहिला अव्वल चहा घेतो.
जाम भारी चहा, आम्ही रोज येत आहोत, तुम्ही एकदा तरी या.
लय भारी.
आमचा चहा अव्वल चहा.
जाम भारी चहा, मी रोज येत आहे.
घरी पितो ना अगदी त्याच्यापेक्षा भारी.
अव्वल चहा म्हणजे एक नंबर.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
काय सगळे अव्वल चहा अव्वल चहा करतात बदलापूरमध्ये?
काय नाही सर, आपली जी चहा बनवण्याची पद्धती पद्धत असल्यामुळे सगळे लोक आपले आता अव्वल चहा बदलापूरमध्ये आले आणि अव्वल चहा नाही पिले तर त्यांना चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय.
आणि काही जण तर पाच पाच वेळ येऊन येत आहेत.
<laughs> सर, त्यांचा मोठेपणा आहे, त्यांना जी चव आवडते त्यामुळे मनापासून मी त्यांचे धन्यवाद करतो की त्यांनीच एवढं डोक्यावर घेतल्यामुळे आज अव्वल चहा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये एक नंबर आणि बदलापूरमध्ये तर एक नंबर आहे, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ एकशे ऐंशी जणांनी आपल्याला शाखेसाठी संपर्क करून आज ते स्वतःचा व्यवसाय करून आज प्रत्येक मराठी आणि भारतातला प्रत्येक उद्योजकाचा अव्वल चहा बोलतोय की मला चालू करायचा आहे. आणि त्याबद्दल माझं नाव सर गणेश लहामगे, अव्वल चहाचा संस्थापक संचालक. माझं नाव गणेश लहामगे सर.
कसं व्यवसायाकडे कशी वाटचाल आपली?
सर काय नाही, सतरा वर्ष नोकरी केली. नोकरी केल्यानंतर आपण बघितलं असेल, मी पण अकाउंट्समध्ये काम केलेलं आहे सतरा वर्ष सर. पण सतरा वर्ष काम केल्यानंतर जर आपण असा विचार केला की काय मागे जाऊन बघितलं तर काय नाही सर, महिन्याला जे पगार येणार, दहा एक तारखेला पगार येणार, पाच तारखेला संपून जाणार. पण कुठेतरी गरज होती आपल्याला, गरज गरज असताना आपल्याला जो काय पैसा कमवायचा होता तो चांगल्या मार्गानेच कमवायचा होता, कुठल्याही प्रकारे आपल्याला चुकीच्या मार्गाने कमवायचा नव्हता. त्यामुळे सर एक छोटीशी व्यवसाय चालू केली आपण. एक मार्च दोन हजार वीसला स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि आज ते छोटंसं रोपटं लावलं आणि त्याचा आज वटवृक्षामध्ये जवळपास सर?
किती प्रकारचा चहा मिळतात
आपल्याकडे एकूण बघा हे सहा प्रकारचे चहा भेटतात. आता तुम्ही आपल्याकडे आला आहेत, तुम्ही आता जेव्हा चहा बोलशाल तो चहा आम्ही तुम्हाला विदिन दोन मिनिटाच्या आतमध्ये तुमच्या हातामध्ये देऊ सर.
अव्वल स्पेशल चहा आपल्याला बनवून दाखवतो दादा.
नक्की सर, नक्की सर. बघा सर, हा आपला टोप आहे अव्वल स्पेशल चहासाठी आपला हा टोप आहे आणि हे दोन प्रकारचे आपण टोप वापरतो. हे आपला हा पितळाचा टोप आहे, हा स्टीलचा टोप आहे.
चार वर्षात एकशे ऐंशी शाखा.
सर कसं आहे माहिती आहे का, बघा हेतू जर प्रामाणिक असेल आणि हेतूमध्ये तुमचा असं आहे की मला पैसे मिळण्यापेक्षा माझ्याशी जे कधी जोड जोडतायत कस्टमर त्यांना पैसे मिळणं हा माझ्यासाठी हेतू होता. तर आज तुम्ही बघितलं असेल आपल्या बाजूला हे जे गृहस्थ आहे हेही आपले शाखा होल्डर आहे. आज त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू करून त्यांनी आणि त्यांचे पार्टनर जवळपास त्यांच्या बदलापूरमध्ये त्यांच्या दोन शाखा आहे. तर अशा प्रकारे त्यांचं आणि ते स्वतःही कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये स्वतः कामाला असून आज दोन ठिकाणी ते पण आपल्याबरोबर व्यवसाय करतात.
बरोबर बरोबर.
कशी वाटते चव तुम्हाला?
चव खूप छान आहे आणि एकदा कस्टमर येऊन पिऊन गेले ते परत शंभर टक्के येणार. आणि पहिल्यांदा जो आला तो नाव काढतो का चहा तुमची खूप छान आहे.
आपला मराठी माणूस असेल तर कुठे ना कुठे मागे दिसतो. मराठी माणूस असेल किंवा कुणीही व्यक्ती असेल, आज जर तुम्ही बघितलं असेल की लोक एक आठ हजार नऊ हजार कमवण्यासाठी मुंबईमध्ये बारा तास म्हणजे आठ तास नोकरी करतात, चार तास प्रवास करतात. तर असं कुठे केल्यानंतर पण त्यांना ते केल्यानंतर तिथे गेल्यानंतर जे काय त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याकडून त्यांना बोलणे ऐकणं वगैरे वगैरे. तर असे जे काही तरुण आहे आपल्याकडे, हे एकशे ऐंशी मध्ये जवळपास आहे ना, जवळपास एकशे पन्नास पेक्षा जास्त तरुण आहेत की जे कमी जवळपास ते पंचवीसशे ते चाळीसशे मधले तरुण आहेत.
अरे हां
त्यांनी आज आपल्याकडे सर सांगताना मला आनंद होईल की जवळपास एकशे पन्नास पेक्षा लोकांना पण तरुण तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय. आणि तिथे कामाला असणाऱ्या ज्या काही महिला आहे, ज्या आपला घर व्यवसाय सगळं सांभाळून, आपल्याकडे अशा दोन महिला आज आपल्याकडे पण दोन ते तीन महिला कामाला आहेत.
हां आणि जर कोणाला तो आपल्याकडून फ्रँचायझी घ्यायची तर अं, काय कंडिशन, म्हणजे कोण कोण आपल्याकडून फ्रँचायझी घेऊ शकतो?
हम्म सर कंडिशन करण्यासाठी बघा, मी तर तुम्हाला असं म्हणेल की फ्रँचायझी घेताना सगळ्यात महत्त्वाचं, पैशापेक्षाही जास्त महत्त्वाची असेल त्याची इच्छाशक्ती.
हां
जर त्याला खरोखर अव्वल त्याला खरोखर चहामध्ये जर व्यवसाय करायचा असेल तर मी म्हणेल की पैसा तर आहेच त्याच्याबद्दल आपल्याला, पर परंतु पैशापेक्षा जर त्याला खरोखर करायचा असेल त्यांनी फक्त आपल्याशी संपर्क साधावा.
हां
आपल्याशी संपर्क साधल्यानंतर मी स्वतः असेल, आपल्याकडे असलेले मयूर सर असेल, ऑफिसमध्ये अश्विनी मॅडम असतील, प्रत्येकजण त्यांना चहाच्या व्यवसायामध्ये असलेल्या संधीबद्दल आपण त्यांना म्हणजे तुम्ही प्रत्येक कप विकल्यानंतर तुम्हाला प्रत्येक कप बनवताना किती रुपये खर्च येईल, त्याच्यामध्ये सगळं सोडता तुम्हाला किती रुपये नफा येईल. जवळपास सर आपल्या चहामध्ये जर काढला तर जवळजवळ पंचेचाळीस टक्के नफा आहे. म्हणजे तुम्ही एक दहा रुपयाचा चहाचा कप विकल्यानंतर जवळपास साडेचार रुपये तुम्हाला मिळतात आहे.
अरे साडेचार रुपये मिळणार.
साडे
हजार कप गेले तर साडेचार रुपयाचा प्रॉफिट पर डे.
शंभर टक्के सर. फक्त याच्यामध्ये एक आहे की साडेचार हजार रुपयामध्ये तो काय त्यांनी गाळा घेतला असेल, एखादा वर्कर त्यांनी कामाला ठेवला असेल, हे त्यांना मायनर खर्च वजा करायचे.
हां
परंतु सर मी तुम्हाला हा हा मार्जिन नक्कीच जास्त आहे. ज्यावेळेस तुम्ही वीस रुपयाचा एखादा कोल्ड्रिंकची बॉटल तुम्ही विकताय तर तुम्ही वीस रुपयाला ज्या विक विकत असता त्यावेळेस साडे अठरा रुपये तुम्हाला येण्याचा चार्जेस आहे आणि पन्नास पैसे तुमचा चिल चार्जेस जातो, ज्याला आपण थंड करून देतो.
हां हां हां
तर मुश्किलने आपल्याला एक रुपया किंवा जास्तीत जास्त एक रुपयापेक्षाही कमी रुपये तुम्हाला भेटतात.
बर
पण तेच वीस रुपयाचा चहा जर आपला विकला तर तुम्हाला जवळपास नऊ रुपयाचा नफा राहतोय. हा अव्वल स्पेशल चहा आपण जवळपास एकशे एकशे साठ कपांचा साठ कपांचा आपण अव्वल चहा आता बनवतोय.
अच्छा.
साठ कपांचा अव्वल चहा बनवण्यासाठी जी आपली सिक्रेट चहापत्ती आहे ही चहापत्ती आपण याच्यामध्ये टाकतोय. सर सोनाली कुलकर्णी मॅडमनी सर आपल्याला पूर्ण एक दिवस आपल्याला ठा ठाण्याच्या ना नाशिकच्या सेंटर सिटी मॉलमध्ये मी आणि माझे बंधू मयूर सर आम्हाला सोनाली निमंत्रित केलं होतं आणि महाराष्ट्र रत्न पुरस्कार दोन हजार बावीसचा दोन हजार वीसचा एकवीसचा म्हणजे वीस एकवीसमध्ये त्यांनी कार्य केलं होतं, तो आपल्याला मिळालेला आहे सर.
हां अच्छा.
जर जर कुणाला जर आपल्याशी स्वतःचा व्यवसाय चालू करायचा सर, त्यांनी फक्त काय करायचं, जर त्यांची खरोखर इच्छाशक्ती असेल ना सर, तर आपण खाली ज्या ह्या ह्या व्हिडिओच्या खाली आपण आपले संपर्क नंबर देणार आहोत, आपला ऑफिसचा पत्ता तुम्हाला सांगणार आहोत, त्या ऑफिसच्या नंबरवर तुम्ही एकदा संपर्क करा.
हां हां हां
संपर्क केल्यानंतर आम्ही तुम्हाला संपूर्ण चहाबद्दलची जी काय चहाच्या व्यवसायाच्या असलेल्या संधी, चहाच्या व्यवसायामध्ये मिळणारं मार्जिन याबद्दल संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन करू. ते मार्गदर्शन केल्यानंतर आम्ही तुम्हाला जे काय कमीत कमी रुपयामध्ये सर, म्हणजे आपण आहे ना शून्य फ्रँचायझी फी घेतो. मुळात तुम्हाला एक आनंदाची महत्त्वाची गोष्ट सांगतो, शून्य फ्रँचायझी फी.
अरे शून्य फ्रँचायसी.
आपण त्यांना फक्त एवढीच गोष्ट घेणार आहोत की एखादा चहाचा व्यवसाय चालू करत असताना आपण जवळपास त्यांना अठरा हजार कपांचं मटेरियल सर देतो आहोत. ज्या आपल्या ज्या काय स्कीममध्ये अठरा हजार, हा अठरा हजार कपांचं मटेरियल म्हटलं ना सर, जवळपास त्यांचा एक लाख ऐंशी हजार रुपयाचा व्यवसाय सर होतो त्यांचा, एक लाख ऐंशी हजार रुपयाचा
अठरा हजार कपांचं मटेरियल. आणि जर ते फ्रेशर असतील, त्यांना चहा बनवा येत नसेल तर त्यांना कसं काय?
सर. संपूर्ण ट्रेनिंग म्हणजे सर एकशे ऐंशी ठिकाणी आपण त्यांना त्यांच्या दुकानावर जाऊन ट्रेनिंग दिलेली आहे. कारण की सर ट्रेनिंगच्या बाबतीमध्ये शंभर टक्के, कारण की ब्रँड नेम ज्यावेळेस तुम्ही आमचं वापरतायत त्यावेळेस सर आम्हाला शंभर टक्के त्याची काळजी आहे की लोकांपर्यंत जर चुकीची चव गेली तर एकशे ऐंशी टक्के एकशे ऐंशी पद लोकांपर्यंत आपण पोहोचूच शकलो नसतो.
हां, अरे पोहोचू शकत नाही.
परंतु आपण जी काय चवीच्या बाबतीमध्ये मी स्वतः असेल किंवा आपल्या स्टाफमध्ये मयूर सर असेल, आपण स्वतः त्यांना जाऊन त्यांच्या दुकानावर जाऊन आपण त्यांना चहाची चव देतो आणि संपूर्ण मार्गदर्शन त्यांना सहाही प्रकारचे चहा जोपर्यंत त्यांना आपली जी अव्वलची जी युनिक चव आहे तोपर्यंत त्यांना मिळणार नाही तोपर्यंत आपण त्यांना मार्गदर्शन चालूच ठेवतो सर.
हां हां
त्यांना मार्केटिंग करण्यासाठी पहिल्या दिवशी अठरा हजार कपचे सोडून जवळपास पाचशे कप आपण त्यांना मोफत देतो, मोफत.
अरे मोफत.
आणि त्याचं संपूर्ण मटेरियल म्हणजे हे अठरा हजार सोडून हे पाचशे आम्ही त्यांना देतोच, परंतु हे पाचशे कपचा देण्यासाठी जे काय ब्राउशर असतात त्याचे जवळजवळ पाचशे प्रिंट आम्ही त्यांना देतो.
हां, अरे
ते पाचशे प्रिंट म्हणजे त्यांच्या परिसरामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असं एक ते दोन किलोमीटरमध्ये वाटल्यानंतर जास्तीत जास्त लोकांनी त्यांच्याकडे चहा पिण्यासाठी यावा आणि त्यांना दुसऱ्या दिवसापासूनच चांगला त्यांचा प्रचार प्रसार होऊन त्यांच्या व्यवसायाला चांगली रिस्पॉन्स मिळावा.
म्हणजे जे व्यव- व्यवसाय उभं राहण्यासाठी ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सगळ्या तुम्ही देता.
सर संपूर्ण कपांचा बॉक्स असेल, टी शर्ट असेल, ब्राउचर असेल, गव्हर्नमेंटचे फूड लायसन असेल, गुमास्ता लायसन असेल. सर तुम्हाला आता मी सांगू का, हे एक एका व्हिडिओमध्ये सांगण्यासारखं नाही आहे. जर त्यांनी आपल्याशी संपर्क साधला तर शंभर टक्के आपण त्यांना शंभर टक्के आपण त्यांना माहिती करू आणि शंभर टक्के बघा सर तुमच्याशी बोलता बोलता आपला अव्वल स्पेशल चहा आता तयार झालेला आहे सर.
रेडी झाला. अरे
आणि जवळपास हा सर साठ कपांचा आपण चहा बनवलेला आहे,
साठ
आता रेडी झालेला आहे तुमच्या समोरच आपण समोर तुम्हाला बनवून. हा सर फक्त सर दहा रुपयामध्ये अव्वल स्पेशल चहा.
दहा रुपयाला दादा, दहा रुपयाला. मंडळी, चवीला पण अव्वल आहे आणि सगळ्यात जास्त फास्टेस्ट फ्रँचायसी जाण्यामध्ये पण अव्वल आहे.
अव्वल चहा एकदा प्याल रोज याल. येताय ना?